की त्यांनी 2 मिनिटं मनोगत व्यक्त करायचे.
आज या ठिकाणी आझाद हिंद मित्र मंडळ यांच्या माध्यमातून आज आपल्या या वडगाव शेरीमध्ये गणपती पानप्रतिष्ठा सोहळा या ठिकाणी पार पडला आणि खऱ्या अर्थानं आमच्यासारख्यांना या ठिकाणी आपल्या मंडळाच्या माध्यमातून एक सन्मान दिला की जेणेकरून आम्हाला पुढच्या काळामध्ये चांगलं काम करण्यासाठी अजून त्या ठिकाणी ताकद मिळते. आणि हा चांगला उपक्रम आपल्या मंडळाच्या कार्यकर्त्याच्या माध्यमातून दरवर्षी केला जातो. त्या ठिकाणी दरवर्षी आपल्या मंडळाच्या माध्यमातून बकोरी वनराईमध्ये झाडं लावली जातात, त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम केले जातात. मधल्या काळामध्ये त्या ठिकाणी पक्षी खूप मोठ्या प्रमाणात आहे, रोज 50 किलो बाजरी लागते, तर मंडळाच्या कार्यकर्त्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी पक्ष्यांना धान्य सोडण्यात आलं. आणि असं चांगलं काम करणारं मंडळ हे खऱ्या अर्थानं आपल्या इथून पुढच्या काळामध्ये प्रत्येक मंडळाने मी ज्या ज्या ठिकाणी जातो त्या ठिकाणी सांगत असतो की आपण आता इथून पुढच्या काळामध्ये पर्यावरणाचा ऱ्हास होत चालला, सिमेंटची जंगल उभी राहत चाललेली आहेत. प्रत्येकाने आपापल्या भागामध्ये झाडं लावली पाहिजे, झाडं जगवली पाहिजे. मित्रांनो, मी एक हे घेतलाय की आपला अभ्यास घेतलाय की मला 1 कोटी झाडं लावायची आहेत आणि त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी मी बकोरीच्या भागामध्ये काम करतो, शिरूरच्या भागामध्ये काम करतो आणि आतापर्यंत 2 लाख झाडं लावून मी जगवण्याचं काम करतोय. आपण हे प्रत्येकाने आपापल्या घरी झाडं लावली पाहिजे, कारण आपण जर झाडं लावली नाही तर आपल्याला पुढच्या पिढीला ऑक्सिजन मिळणार नाही आणि जर ऑक्सिजन पुढची पिढी जीवन ठेवायची तर आपल्याला झाडं लावावं लागतात. आपण पाहतोय उन्हाळा वाढत चाललाय, ऋतुमानामध्ये बदल होत चाललाय, पाऊस वेळेवरती पडत नाही. प्रत्येकाने जरी इथून पुढच्या काळामध्ये आपण झाडं लावली नाही तर ही उष्णता अशीच वाढत जाणार आणि मग त्याचा आपल्याला ती वेळ निघून गेली असेल. त्यामुळं प्रत्येकाने आपापल्या भागामध्ये आपापल्या घरी तुम्ही जे समजा तुम्हाला झाडं नाही लावता आली तरी आपण घरी फ्रूट खातो, आंबे खातो, चिक्कू खातो किंवा जे जे वेगवेगळे फळ त्याचे बी आपण डस्टबिन टाकतो. तुम्ही घरी 10-20 झाडं जरी तयार केली, प्रत्येकाने तयार केली आणि ती झाडं तुम्ही आमच्यासारख्या ठिकाणी वनराई देऊन लावली तरी खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याकडून ते झाडं लावायचं काम होईल. आपल्याला आपल्या या मंडळाला मी खूप खूप शुभेच्छा देतो आणि तुम्ही आम्हाला या ठिकाणी बोलावलं, आमचा सत्कार केला, तुमचं आभार मानतो, धन्यवाद देतो, थांबतो, धन्यवाद.
धन्यवाद सर. सरांचं जे रिसॉर्ट आहे या रिसॉर्टला हॉटेलला सर्वात जास्त स्पेशालिटी असेल तर मासवडीची भाजी, भाकरी, बाजरीची भाकरी व मासवडी याचा आस्वाद घेण्यासाठी आवर्जून सगळ्यांनी जायचंय. आपल्या मंडळाचे कार्यकर्ते ज्या ज्या वेळेस त्या ठिकाणी माहेर शिक्षण संस्था असूयात किंवा वारगडे साहेबांचं जे काय वनराईमधील झाडांचं कुपोषण असेल त्यासाठी जी काय मदत लागती त्या मदतीसाठी त्या ठिकाणी गेल्यानंतर ना याचा लाभ घेतात. मी सर्वांना आवर्जून सांगतो. दुसरी गोष्ट अशी आहे की ज्या कुणाचा समजा जर वाढदिवस असेल त्या वाढदिवसानिमित्त त्यांनी 20% डिस्काउंट सुद्धा त्या ठिकाणी ठेवलेला आहे.
आणि त्यांच्यामार्फत 10 झाडं पण त्या ठिकाणी पूर्ण खड्ड्यांसहित सर्व नियोजन करून जे काही कार्यकर्ते आले असतील, त्यांचा मित्र परिवार असेल, त्यांच्यामार्फत त्या ठिकाणी ते लागवडीचं काम त्या ठिकाणी करून घेण्यात येतं. मी जितेंद्र गवार यांना विनंती करतो की आपण मंडळाचं लहानाचं मोठं पण पाहिलेलं आहे व आपल्या करिअरचं क्षेत्र या ठिकाणी सुरुवात.